रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयात स्वातंत्र्यदिनी सुरू झाला वाचन संकल्प रयतेचा. दादा पाटील महाविद्यालय स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर वाचन संकल्प रयतेचा या उपक्रमाचा प्रारंभ झाला असून दिनांक 15 ऑगस्ट ते 22 सप्टेंबर 2025 दरम्यान कर्मवीर जयंतीपर्यंत हा उपक्रम चालणार आहे. या उपक्रमाचे झेप फाउंडेशन, मुंबई वाङ्मय मंडल व ग्रंथालय विभाग यांनी आयोजन केले. शरीर शुद्धीसाठी ज्याप्रमाणे बॉडी डिटॉक्स करावी लागते, त्याप्रमाणे मन आणि मेंदूच्या शुद्धीसाठी देखील वाचनातून प्रेरणा मिळते. आज देशात कधी नव्हे ती दुभंगता निर्माण झाली असून मोबाईल व सोशल मीडियामुळे तरुणांची मने आणि मेंदू पोखरले जात आहेत. महाविद्यालयातील तरुण विद्यार्थ्यांना योग्य दिशा देण्यासाठी सदर उपक्रम सुरू केल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांनी दिली. दत्ता भोसले लिखित कुमारांचे कर्मवीर या पुस्तकाचे जाहीर प्रकट वाचन विद्यार्थ्यांद्वारा 45 दिवस केले जाणार आहे, ज्यातून कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जीवन प्रवास व कार्य, रयत शिक्षण संस्थेचे संस्कार व शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांसमोर उलगडले जाणार आहे. यातील पहिल्या पाठाचे वाचन प्रत्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांनी करून या उपक्रमाचा प्रारंभ झाला.
3 मिनिटामध्ये वाचून होईल. आपल्या भारत देशात तशी खूप 7 लाखांपेक्षा अधिक महाराष्ट्रामधील आणि वाड्यांना कमतरता नाही. त्यातलेच ऐतवडे हे एक गाव पूर्वी दक्षिण सातारा जिल्ह्यात असे, सध्या सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यात मोडतात. हमरस्त्यापासून दूर आणि शहरापासून लांब असलेले ऐतवडे सोयीपेक्षा गैरसोयीच खूप. पण या गावची जमीन नाही अतिशय सुपीक, माणूस पेरला तरी उगवून येणारी, म्हणून या गावाला केळ्याचे ऐतवडे असे सारीजण म्हणतात. केळी आणि नागवेलीची खायची पानं हे गावाचं उत्पन्न. त्यामुळे गावातला शेतकरी तसा खाऊन पिऊन सुखी, कुणाच्या भानगडीत पडणार नाही, मस्तपैकी शेतीत राबावं, काळ्या आईच्या कृपेनं सोनं पिकवावं आणि तिच्याच कृपेनं पोटभर खाऊन तिच्या मांडीवर लोळावं, हा गावाचा शिरस्ता. मराठा असो, जैन असो अथवा आणखी कुण्याही जातीचा असो, यामध्ये काहीच फरक नाही. या ऐतवड्याला देवगौंडा पाटील नावाचे एक जैन आसामी होते. तसे ते मूळचे ऐतवड्याचे. त्यांचे पूर्वज विजापूर जिल्ह्यातील मूडबिद्री या गावचे. या पूर्वजांमधील कोणीतरी भाग्य अजमावण्यासाठी गाव सोडलं, घर सोडलं आणि भ्रमंती करीत ऐतवड्याला भेटावलं. स्वतःच्या कष्टानं आणि कर्तृत्वानं त्यांनी पाटीलकी संपादन केली, मोठी शेतीवाडी कमावली, धनदौलत आणि मानमरातब मिळवला. मुळातच जैन समाज कष्टाळू, प्रामाणिक आणि निर्व्यसनी. हिशोबीपणा आणि काटकसर त्यांच्या रक्तात भिनली. मांडीखाली लाख रुपये असले तरी घरातली राखही वाया जाऊ देते नाही. पण तितकेच धार्मिक आणि आतिथ्यशील, धर्मासाठी आणि दारी आलेल्या पाहुण्यांसाठी भरपूर खर्च करणारे.
देवगोंडा पाटील हे त्यातलेच एक गृहस्थ होते. हे पाटील तसे श्रीमंत, समाजात त्यांना मान होता. कोल्हापूरच्या जैन मठाचे ते कारभारी होते. उत्तम कपड्यात वावरणाऱ्या या पाटलांच्या डोकीस बांधावयाचा रुमाल इतरांपेक्षा मोठा असायचा, म्हणून लोक त्यांना विनोदानं रुमाल गौंडा पाटील असं म्हणायचे. ते मठाच्या स्वामींबरोबर जैन समाजातले भांडण तंटे सोडवायचे. एकदा स्वामींनी असाच एक तंटा मिटवला, तसा लेखी करार झाला. साऱ्यांना वाचून दाखवला. देवगौंडा पाटलांनी ऐकला आणि शेवटी स्वामी म्हणाले, पाटील आता यावर साक्षीदार म्हणून सही करा. कोण? मी? देवगौंडा पाटलांनी मनातल्या मनात म्हटलं, अरे देवा, आता आली का पंचायत? सही कोणाला येते? झाली का सर्वांसमोर फजिती? आता ही फजिती पैशानं तरी भरून किती हवाय? हे विचार त्यांच्या जिव्हारी लागले. ती बैठकीतून गेली आणि तडक ऐतवड्याला 1-2 वर्ष शाळेत घातलेल्या आपल्या पोराला म्हणाले, पायगोंडा, तू आता शेती कामू सोड आणि आता खूप शिक, तुला शिकलं पाहिजे. आणि त्यांनी आपल्या या पुत्राला बाहेर गावी ठेवून इयत्ता 6वी पर्यंत शिकवलं. मुलास धनाचा गोळा देण्यापेक्षा ज्ञानाचा तिसरा डोळा दिला. त्याच्यामुळेच तर पुढे कर्मवीर झालेले आहे. मित्र, माझा पहिला आणि पहिल्या पाठावरचा एक प्रश्न आहे. ज्याचा पहिल्यांदा हात वरील त्यानं पटकन पळत पुढे यायचं आहे. कर्मवीर भाऊराव पाटील त्यांचे वडील किंवा आजोबा यांचं मूळ गाव कुठलं? मूळ गाव. कान देऊन ऐकलं नाही वाटतं मुलांनी, मन बाहेर भरकटत नसावं, बरोबर आहे? यालाच मनाची आणि मेंदूची शुद्धी असं म्हणतात. सर या, सर या पटकन, हात वर कोणी केला पटकन या, सांगा काय कुठून? मूळबित्री हे कर्मवीर भाऊराव पाटलांचं मूळ गाव आणि ऐतवडे त्यांच्या आजोबा स्थायिक झालेलं गाव. लक्षात ठेवा, इथून पुढे वर्गात अध्यापन चालू असताना वाचन करताना आधी पिक्चर जरी पाहत असला तरी मन लावून पहा, म्हणजे काय आहे ते मेंदूतून मनात उतरेल. Thank you. कोण? मी? देवगोंडा पाटलांनी मनातल्या मनात म्हटलं, अरे देवा, आता आली का पंचायत? सही कोणाला येते? झाली का सर्वांसमोर फजिती? आता ही फजिती पैशानं तरी भरून किती हवाय? हे विचार त्यांच्या जिव्हारी लागले. ती बैठकीतून गेली आणि तडक ऐतवड्याला 1-2 वर्ष शाळेत घातलेल्या आपल्या पोराला म्हणाले, पायगोंडा, तू आता शेती कामू सोड आणि आता खूप शिक, तुला शिकलं पाहिजे. आणि त्यांनी आपल्या या पुत्राला बाहेर गावी ठेवून इयत्ता 6वी पर्यंत शिकवलं. मुलास धनाचा गोळा देण्यापेक्षा ज्ञानाचा तिसरा डोळा दिला. त्याच्यामुळेच तर पुढे कर्मवीर झालेले आहे. मित्र, माझा पहिला आणि पहिल्या पाठावरचा एक प्रश्न आहे. ज्याचा पहिल्यांदा हात वरील त्यानं पटकन पळत पुढे यायचं आहे. कर्मवीर भाऊराव पाटील त्यांचे वडील किंवा आजोबा यांचं मूळ गाव कुठलं? मूळ गाव.
कान देऊन ऐकलं नाही वाटतं मुलांनी, मन बाहेर भरकटत नसावं, बरोबर आहे? यालाच तर मनाची आणि मेंदूची शुद्धी असं म्हणतात. सर या, सर या पटकन, हात वर करून त्याला पटकन या, सांगा काय मूडबिद्री हे कर्मवीर भाऊराव पाटलांचं मूळ गाव आणि ऐतवडे त्यांच्या आजोबा स्थायिक झालेलं गाव. लक्षात ठेवा, इथून पुढे वर्गात अध्यापन चालू असताना, वाचन करताना अशी पिक्चर जरी पाहत असला तरी मन लावून पहा, म्हणजे काय आहे ते मेंदूतून मनात उतरेल.
तर उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य व महाविद्यालय विकास समितीचे सदस्य अंबादाजी पिसाळ, बांगलादेश योद्धा मेजर रामदास संपत फरांडे, महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य राजकुमार चौरे, सौ सोनाबाई नामदेव सोनमाळी कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका महेजबीन पठाण, सुरेश भोईटे, माजी प्राचार्य चंद्रकांत साळुंके, प्राध्यापक प्रकाश धांडे, सचिन धांडे, दादासाहेब गलांडे आदी मान्यवरांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले.